जावाय बापू, हे का माझ्या पोरीने फोन केला तुम्हाला, पण तुम्ही तुमचं काम बघत जावा, इकडे येत जाऊ नका. हा हे का रश्मीला मी सांगते, पण तुम्ही आलेल्या पावलाने परत जावा जावाय बापू. हं? आमची आम्ही बघून घेऊ. माझ्या नवऱ्याला पोलिसांनी घेऊन गेलाय ना, तर माझ्या नवरा आणि मी आणि आम्ही आम्ही बघून घेऊ माझ्या नवऱ्याला कसं सोडवायचं, काय करायचं, आमची आम्ही बघून घेतो. हा जावा जावा जावाय बापू, तुमच्या हातातलं काम सोडून तुम्ही इथे नका येऊ. हा जावा, तुमचं तुम्ही बघत जा.
अहो मामी, काय झाले तुम्हाला? तुम्ही असं का बोलताय मला? हा, मला रश्मीने फोन केला, मी लगेच तातडीने आलोय की मामांना पोलिस घेऊन गेले ते म्हणल्यावर. तुम्हाला आता अक्षरशः काय काय झालं काय मामी? तुम्हाला कोण काय बोललंय का? तुम्ही असं का बोलायला लागलं? हा, कसलं टेन्शन आहे का? रश्मी काय बोलली का तुम्हाला?
हे बघा जावाय बापू, मी सांगते ना तुम्हाला, मी मी तुम्हाला सांगते ना, माझा नवरा जेलमध्ये गेलाय का नाही, पोलिसांनी नेलंय ना, ती त्याच्या त्याच्या कर्माने गेलं, आमच्या कर्माची शिक्षा आम्ही भोगतोय. हा मला काय म्हणायचंय, तुम्ही कामधंदा सोडून सोडून तुम्ही सारखं सारखं कशाला इकडे येताय? हा मला माहित आहे, मला माहित आहे माझ्या पोरीसोबत तुम्ही लग्न केलंय, माझ्या पोरीला भेटायला येताय, तिने काय सांगितलं की, पण तुम्ही ना तिचं सारखं लय ऐकत जाऊ नका, तुम्ही तुमच्या आईचं पण ऐकत जा जरा. हा त्याच्यामुळे हे बघा, माझ्या नवऱ्याला कसं सोडवायचं, काय करायचं ते माझी मी बघून घेईन. आ, तुमची तुम्ही आपलं खरं सांगते बघा जावाय बापू, तुम्हाला राग आला तरी चालेल, तुम्ही तुम्ही आता काय करा माहितीये का, तुम्ही आलेल्या पावल पावलाने परत जावा, जावा तुम्ही, जावा जावा, इथं थांबूच नका अजिबात, जावा.
मामी मामी शांत व्हा जरा, शांत व्हा. हा, मला माहिती आहे तुम्हाला टेन्शन आलंय खूप. ऐका ऐका, दोन मिनिटं ऐका मला. मला दोन मिनिटं घरात येऊ द्या, मला रश्मीसोबत बोलू द्या. नक्की काय झालंय काय नक्की, का तुम्ही असं बोलताय मला? हा, हे बघा मामी, तुम्ही मला आतापर्यंत असं कधी बोललं नाही. तुम्ही मला माहिती आहे तुम्हाला नक्कीच कोणी काहीतरी बोललंय बघा, त्यामुळे मामी तुम्ही असं बोलायला लागलं तुम्ही. हा थांबा, मला मला माझ्या बायकोला भेटू द्या, रश्मीला दोन मिनिटं भेटू द्या, मी मी जातो मग. हा, मला कळू द्या तरी काय झालंय काय नाही म्हणून.
अहो जावाय बापू, काय भेटायचं रश्मीला, काय बोलायचंय? हा अहो फोनवर बोलू शकता ना तुम्ही, तुम्ही सारखं सारखं इकडे का तुमच्या हातात काम सोडून येऊ नका जावाय बापू. हे बघा मी चांगलं सांगते, आम्हाला आहे ना आमच्या हालतमध्ये सोडा तुम्ही, आ- आमचा आमचा हाल आम्ही बघून घेऊ. पण हे बघा रश्मीला हो का, मी दोन चार दिवसांनी रश्मीला सुद्धा तुम्ही डायरेक्ट घे, तुम्ही ना काय करा, तुमच्या बायकोला भेटा येताय करा, तुमच्या बायकोला तुम्ही काय करा घेऊनच जावा. दोन चार दिवसांनी काय करा, तिला सांगते मी आवराई, तुम्ही जावा तुमच्या बायकोला घेऊन सनी, पण तुमच्या हातातलं काम सोडू नका हो, आम्हाला नका अजून टेन्शन देऊ, आम्हाला लय टेन्शन आहे बघा, त्यामुळे अजून टेन्शन देऊ नका. हात जोडते, हात जोडते मी तुम्हाला. काय बोलायचं रश्मीला? हा जावा बरं तुम्ही, जावा तुम्ही, फोनवर काय बोलायचं ते बोला, येऊ नका इकडं. बापरे, आता ही सुरमेशीचे बाबा आले ते ना, आई आता त्यांना येऊन देणार घरात. आता बिचाऱ्यांना त्यांना काय माहिती आहे की त्यांच्या आईने फोन केला होता आणि ती अशी काय काय बोलली म्हणून सनी. हा हे आईला पण कसं कळत नाहीये की त्यांची सुरमेशीच्या बाबांची काय चुकी नाहीये. मलाच आता बाहेर जाऊन काहीतरी सांगावं लागेल खरं खरं. आई काय खरं सांगणार नाहीये की कशामुळे झालं आणि काय आहे म्हणून, आणि ह्यांना काय माहीत नाही. मलाच बघते आता बाहेर जाऊन काय आहे ते.
अहो मामी ऐका, दोन मिनिटं ऐका तरी मला, फक्त दोन मिनिटं. हे बघा, माझ्या मुलीला बायकोला दोन मिनिटं भेटू दे फक्त, ऐका तुम्ही.
चल मला जावं लागेल बाहेर, हे आई काय ऐकणार नाही. हे बघा जावाय बापू, तुमच्या पाया पडते मी, नंतर बघा तुमचा अपमान करेल बघा. मी सांगितलं ना तुम्हाला, आमच्या मला भरपूर टेन्शन आहे, तुम्ही इथं थांबू नका, आ- आलेल्या पावलाने परत जावा जावाय बापू. हा
ठीक आहे मामी, ठीक आहे, जातो मी, जातो मामी, जातो. फक्त मला एवढं सांगा की तुम्हाला कसलं टेन्शन आहे? तुम्ही माझ्यावर का राग काढताय? कुठला राग? तुम्हाला कोणी काहीतरी बोललंय म्हणून तुम्ही माझ्यावर राग काढताय का मामी? नक्की कोण काय बोलले? रश्मी काय बोलली का, किंवा काय दुसरं कोणी काय बोलले हे तरी सांगा मामी. मी लगेच जातो, लगेच जातो मी. फक्त खरं काय ते सांगा मला.
बघा जावाय बापू, मला कोणी काय बोललेलं नाही. मला एवढंच वाटतं तुम्ही इकडे सारखं येत जाऊ नका. हातातलं काम सोडून सनी काम महत्वाचं आहे तुमचं. हा, आमचं सारखं काय नाही काय त्रास असणार आहे, तुम्ही काय सारखं येणार आहे का? आई, सुरमेशीचे बाबा, थांबा मी सांगते काय झालंय ते. रश्मी, अगं पोरगी एकटी आहे तिथं. हा जा तिथं, तिला तिला सांभाळायचं जा. हा बघते मी जावा बापूला बोलते मी, जातो जात मध्ये, काय बोलायची काय गरज नाही. आणि जावा बापूला हे बघ, त्यांना त्यांना सांगितलंय मी जावं म्हणलं, तुमचं तुमचं आपलं काम बघत जा म्हणायचं. हा हे बघ, जा तू घरात जा.
काय झालं रश्मी? मामी अशी का बोलते ते मला? आलेल्या पावलाला परत जावा परत जावा, काय झालंय काय नक्की? मी तर काय नाही केलं, तू फोन केला असं मी लगेच आलो या. काय झालं काय नक्की रश्मी? कसलं टेन्शन आहे? काय बोललं का मामीला? तू काय बोलली का मामीला?
अहो सुरमेशीचे बाबा, तुमच्या आईने फोन केला होता ना, आईला जी नाही काय काय बोलली माहितीये का? आता मी तुम्हाला फोन करून इकडे बोलवलं ना, म्हणलं आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जायचंय जायचंय म्हणलं बाबांना भेटायला. बाबांना असं असं झालं, मी तुम्हाला सगळं सांगितलं, मग त्यांना कळालं असेल ना आता तुम्ही तिथून घरातून निघताना. तर तुमच्या आईचा फोन आला होता ना, आईला लय काय काय म्हणत होती माहितीये का? आणि तुम्हाला सगळं काय सांगायची काय गरजच नाही. तुमची आई फोन केल्यानंतर किती काय काय बोलते ना, भानच राहत नाहीये. मला पण काय काय बोलले, परत अजून आईला पण काय काय बोलली, माझ्या पोराला कशाला हे करते ना असं तसं, लय काय बाय काय बाय माहितीये का, लय घाणारे घाणारे शब्द वापरले, म्हणून आईला राग आला. आधीच तर आई किती अक्षरशः जेवण सुद्धा जाय नाही आईला, आईला किती टेन्शन आहे, आम्ही किती टेन्शन मध्ये, आणि परत आई तुमच्या आईने फोन करून आम्हाला अजून टेन्शन दिले. मग मला सांगा बरं, आई अशी बोलायला तर काय करल?
काय आईने फोन केला होता आणि अशी बोलली का मामीला पण? आईला हजार वेळा सांगितलं तरी अक्कल नाही. हा ठीक आहे अं, रश्मी मामी तुम्ही टेन्शन घेऊ नका. आईला काय बोलायचं कसं बोलायचं ते मी मी बघतो.
अहो नाही नाही जावाय बापू, हे बघा हे बघा मी तुम्हाला सांगितलं की रश्मीने तुम्हाला सांगितलं म्हणून सर काय माहिती का, तुम्ही तुमच्या आईला भांडायला जासाल, काहीतरी बोलसाल, माईला करायची भांडणं होणार. हे बघा आम्हाला नको आहे जावाय बापू असं, तुम्ही तुमच्या आईला काय सुद्धा बोलू नका, मी सांगते ना तुम्हाला. हा अहो तुमची आई परत आम्हाला काय म्हणेल बघा, भरलं का माझ्या पोराचं कान भरलं का? हा बायकोने आणि बायकोच्या आईने कान भरलं आणि माझ्या सोडलं पोरग भांडणं करायला असं म्हणून. हे बघा जावाय बापू, तुमच्या पाया पडते, अहो तुमच्या भांडणाचं हे करायचं ते लांब ठेवावं. माझा नवऱ्याला माझा नवरा तिकडे पोलिसांमध्ये तिकडे पोलीस स्टेशनमध्ये हाय, अहो आम्ही त्यांना सोडवायचं कसं हे बघतोय, कुणाचा आरोप लागलाय त्यांच्यावर, कळतंय का तुम्हाला जावाय बापू? आमची आम्ही बघून घेईन. हे बघा आम्हाला परत नवीन टेन्शन देऊ नका हो जावाय बापू. आणि आता हे बघा तुमच्या आईला सुद्धा तुम्ही काय सुद्धा बोलू नका, हात जोडते मी, तुमच्या पाया पडते. आम्ही आमच्या लय टेन्शन मध्ये सांगा रश्मी, रश्मी सांग बाई त्यांना. सुरमेशीचे बाबा, आई आई बरोबर बोलतीये. तुम्ही हे बघा, तुम्ही आता आलात तर ठीक आहे, आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, बाबांना वगैरे बघू आता. पण परत मी तुम्हाला नाही फोन करणार, मी खरं सांगते. माझ्या बाबांना मी कसं सोडवायचं, आई मी आणि काका आहेत, आम्ही तिघांनी बघू काहीतरी करू. मला असं वाटत होतं की तुम्ही नवरा आहे म्हणून काहीतरी, पण तुमचं पण काय चुकत नाही हो. आईला कळायला पाहिजे ना, आई का असं बोलते ते. हा आणि काय म्हणतात माहिती का की माझी शालिनी शा पोलीस स्टेशनमध्ये होते ना त्यावेळेस अगं रश्मी शांताबाई तुम्ही फोन तरी केला का, बघाय तरी आली का, चौकशी तरी केली का? मला तुम्हाला सगळं माहित आहे ना, आईने मी फोन जर केला असता किंवा बघायला आलो असतो तर ती काय बोलले असते आम्हाला, तिथं सुद्धा आमचा अपमान आणि पाण उतारच केला असता ना, म्हणून आम्ही नाही बघायला आलो, म्हणून फोन नाही केला. एवढं पण कळत नाही का सांगा बरं? आईला लय काय काय तुमची आई म्हणली की तुमच्या कर्माची शिक्षा आहे असं आहे तसं, काय कर्म आपण वाईट केलं, आम्ही माझ्या आईने काय कर्म वाईट केलं सांगा बरं? हा म्हणले की डायरेक्ट माझ्या शालिनीचं हे केलं नाही ना तर असं तसं लय काय काय बोलत होते माहिती का, मला बोलू सुद्धा वाटत नाही. हे बघा हे बघा सुरमेशीजी बाबा, मी तुम्हाला अजून सांगते, तुमच्या आईला नीट सांगा. माझं लग्न झाल्यापासून आहे ना शालिनी ताई आणि तुमची आई सतत मला घालून पाडून बोलतात, माझं पान उतारा करतात, मला सारखं माझ्या आई बापापर्यंत जातात, आई बापाचा पण अपमान करतात ते.
पण आता खरं डोक्यावर पाणी गेलंय बघा. मी सांगते बघा, मग मी उलट बोलल, मी खरं सांगते. हे मी आहे ना खरं तुमच्या बाबांना सुद्धा सांगितलं नाही. बाबांना सांगितलं ना आईविषयी तर उगाच परत भांडणं होतील आणि बाबांचा राग माहित आहे, आईला हाणतील लगेच, म्हणून गप्प बसले मी. रश्मी, रश्मी जा, जावे बापू जातील त्यांच्या घरी, पोलीस स्टेशनला जाऊ दे, नंतर नंतर बघू आपण. हा भाऊजी आम्ही जातोया. जाते, पुरगी रडायला लागली, जा सुरमेची रडायला लागली, जा सुरमेशाला घे जा पट. आई थांब जरा. हे बघा, हे बघ सुरमेशीचे बाबा, चला तुम्ही घरात. आई दोन मिनिटं थांब, मी बोलते. जा तू, तुझा सुरमेशाला घ्या जा. हे बघा सुरमेशीचे बाबा, मी तुम्हाला अजून सांगते, तुम्ही तुमच्या आईला व्यवस्थित समजून सांगा. माहिती आहे का, मला सुद्धा बोलायला येतं, मला सुद्धा भांडायला येतं, मी सुद्धा लई करते, पण ती तुमची आई माझी सासूबाई आहे ना म्हणून गबसती. मला असं वाटतं की नाही नाही बाबा आता सुधरल मग सुधरल, सुधरायचं नावच नाही. अहो मला बोलायचं तर ठीक आहे ना, हा मला बोलायचं तर माझ्या आई बापाला का बोलते? आता माझी आई एवढी टेन्शनमध्ये, तरी सुद्धा एवढं टेन्शनमध्ये किती बोलायचं अक्षरशः, एवढं पण काय अति असतं, अति होतंय बरं का त्यांचं. हा मला म्हणते की सारखी शालिनीला बघायला नाही आली ही. मला सांगा आतापर्यंत त्यांनी फोन केलाय का असं अं, गोडीत फोन केलाय का प्रेमाने, अगं सु- रश्मी तू कशी हाय, सुरमिशा कशी हाय, माझी नात कशी हाय? हा त्यांना नातीचं तर काही घेणं देणंच नाहीये, फक्त शालिनी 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 एवढंच पडलं या.
अ, ठीक आहे रश्मी, टेन्शन घेऊ नको. आईचं काय करायचं काय नाही किंवा तिला काय बोलायचं ती बघतो. मामी तुम्ही तुम्ही कशाला एवढं लोड करून घेताय, तुम्ही कशाला एवढं टेन्शन करून घेताय? हा हे बघा, मा- मला कळतं ना मी कुणाचं ऐकायचं कुणाचं नाही म्हणून. हा नाही, मला मान्य आहे की ही मा- ती माझी आई, आईचं ऐकायला पाहिजे, पण रश्मी पण माझी बायको या. हा बायकोचं ऐकायचं नाहीये का? बायको टेन्शनमध्ये तर तिचं टेन्शन दूर करायचं नवऱ्याचं काम नाहीये का? सांगा बरं मामी, तुम्ही असं बोलताय मला. मामी हे बघा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी आणि रश्मी आहे ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येतो, मामांना भेटून येतो. तुम्ही सुरमेशापाशी थांबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि आई काय बोलली तर तुम्ही हे बघा मनावर लावून घेऊ नका. तुम्ही मला खरं सांगा जाओ, माझ्या आईचा फोन आला होता, तुम्हाला अशी बोलली तशी बोलली.
अहो जावाई बापू काय सांगायचं सांगा ना, आम्ही आमच्या आधी टेन्शन मध्ये, तुमच्या आईचा फोन आला होता आणि तुमच्या आई मला अशी बोलली तशी बोलली, मग तुमच्या मायलेकरामध्ये भांडणं लावून देऊ का सांगा बरं? हा देऊ का भांडणं लावून? सनी तुम्हाला सांगितलं तुम्ही भांडणार नाही का? हे बघा झालं गेलं जाऊ दे बघा, काय हे नाही. तुम्ही आता आलात ना म्हणताय तुम्ही रश्मिता जावा पोलीस स्टेशन मध्ये, काय होतंय ती बघा. मी थांबते पुरी पुरी पाशी थांबते. हा पण हे बघा इथनं पुढे काय जास्त काय तुम्ही नका बाई इथं येऊ नको, तुमच्या मायलेकरामध्ये भांडणं नको आहे, आम्हाला लय ताप आहे डोक्याला बघा. बाळूजी मला नाही चालणं होत आता. हे बघा तुम्हाला आहे ना, तुम्ही खरंच आहे ना, मला तर आता एवढा राग यायला लागलाय ना, तुम्हाला एक गाडी सुद्धा घ्यायला नाही आली. हा कवर जायचं चालत सांगा बरं, आणि कुठपर्यंत जायचं चालत आपण?
अगं तर ना या बॅगा पण मी दोन्हीचे दोन्ही घेतोय, तुला मोकळं चालायचं जीवावर आलंय का? हा आणि गाडी दमादमाने घेतलीच असती गाडी, पण तुलाच लय हौस आहे ना वेगळं राहायचं, वेगळंच तुला वेगळं राहायचं असं वाटायला लागलंय मला. हा माझी आई तुला खपाना झाली का आता? मी तुला सांगतोय की आता काय, मी तुला सांगतोय आई तुला काय एक शब्द बोलणार नाही, पण नाही तुला पाच सहा महिने आईपासून दूरच राहायचंय ना, तर राहा मग आता. आता चालतच जावं लागेल. पुढे येतंय ते पुढं कुठलं तरी गाव येतंय, त्या गावात जरा थोडंसं थांबू, जेवण बिवण करू, काहीतरी थंड पिऊ, आणि तिथून काहीतरी कुठं भेटतंय का बघू आपण भाड्याने रूम वगैरे. तुला आता राहायचंच आहे ना एकटीला, तर राहावंच लागणार ना मग आता. आणि हे सगळं बघावंच लागणार आहे तुला, चालावं लागणार आहे. माझ्याकडे गाडी नाही, सायकल नाही, काय सुद्धा नाहीये.
बाळूजी, तुम्ही आती बोलताय बरं का, आती बोलू नका. तुम्हाला काय वाटलं, मी शाले नाही का? शालेने नाही मी खपून घ्यायला. हा, हे बघा, मी तुमच्यासोबत लग्न केलंय, तुमच्यापेक्षा दहा बारा वर्षांनी बारीक आहे मी, तरी सुद्धा तुमच्यासोबत प- प्रेम करून लग्न केलं ना सगळ्यांच्या विरोधात जाऊन सनी. हा, हे बघा बाळूजी, मला चालणं होत नाहीये, मला खरंच चालणं होत नाही. तुम्ही तुम्ही पुढे चालत जावा आणि काहीतरी गाडी बिडी किंवा काहीतरी रिक्षा वगैरे बघा. मला खरंच चालणं होत नाहीये, माझ्या पोटात बाळ आहे, कळतंय का तुम्हाला? प्रेग्नेंट आहे मी, तुमची बायको गरोदर आहे आणि तुम्ही तिला चालत नेताय. उद्या काही कमी जास्त आपल्या बाळाला झालं, मला झालं तर काय करायचं सांगा बरं.
अगं काय बोलते तर नाही, इथं तुला कुठं दिसते का रिक्षा गाडी? कुठं बघू मी? हा, आणि तू इथं एकटी थांबणार आहे, इथं उन्हात एवढं तू एकटी थांबणार आहे आणि मी पुढे जाणार आहे का? हा, काय बोलते तुला कळतंय का? त्यासाठी मी म्हणलं होतं तुला की आपण नाही नाही नंतर गेलो असतो ना, आता डायरेक्ट आहे ना, आता तुझ्या आईबापाच्या इथं पण राहायला आपल्याला नाही चान्स, आणि आता माझ्या आईबाबा आईच्या इथं पण नाही चान्स जायला. आता तुला पाहिजे ना तर हे बघ, चल पुढं सांगितलं ना, पुढं गाव येतंय तुला, दोन्ही दोन्हीला का मी बॅग घेतोय, तुला फक्त चालायचं या. अगं तुला काय आता डोक्यावर ठेवू का मी, उचलून घेऊ का तुला? हा,
मला नाही माहित बाळूजी, मी सांगितलं ना मला माहित नाहीये. तुम्ही ना तुम्ही खरं एवढं कसं काय एवढं कसं काय मागच राहिले तो? सध्या आपल्याकडे टू व्हीलर गाडी सुद्धा नाहीये. मला मला आहे ना खरं लय वैताग आलाय. असं वाटलं तुम असं वाटतं ना कधी कधी की तुमच्यासोबत लग्न करून लय मोठी चूक केली आहे. माझी आई बोलत होती ना तेच बरोबर आहे असं वाटायला लागलंय. मी खरंच सांगते, मी एवढं सगळं मला असं वाटत होतं की नाही बाबा एवढं चांगला स्वभावाने माणूस चांगला आहे, पण तुम्ही स्वभावाने पण चांगलं नाहीये. सारखं सारखं आई आईच करताय तुम्ही. जर आईची आईची ना थोडंसं आईला लांब ठेवा जरा थोडंसं. आपला विषय कसला चाललाय की माझं पाय दुखायला लागलेत, मला चालणं होत नाहीये, ताण पण लागली, पाण्याची बॉटल पण संपली आहे, पाणी पण नाहीये इथं. काय करायचं सांगा बरं? आता तुम्ही जर समजा टू व्हीलर घेतली असती तर आपण पटकन गेलो असतो का नाही? कुशाल बायको गरोदर बायको आहे आणि तिला चालत तुम्ही कुशाल चल म्हणताय, तुम्हाला लाज तरी वाटते का? खरंच आहे ना, खरंच माझं नशीबच फुटलंय.
अच्छा, तुला माझ्यासोबत लग्न करून पश्चाताप झालाय का? मग आता आईच्या इथं तुला सोडलं होतं ना, राहायचं होतं ना तिथंच, कशाला आली माझ्या मागं मग? हा, हे बघ ना या माझ्या, हे बघ तू असं बोलू नकोस बरं का, मला टेन्शन येतं, लय लय टेन्शन येतं. हा, मी गरीब आहे म्हणून तू मला असं बोलते का? असं बोलते ना, माझ्याकडे टू व्हीलर नाही म्हणून असं बोलते ना? अगं तू माझ्यावर प्रेम करते ना तर नाही का माझ्या पैशावर प्रेम करते? पैसे तर माझ्याकडे नाही आहे, पहिल्यापासूनच मी भिकारीच आहे. हा, तुला पश्चाताप झाला, तुला जर असं वाटतंय ना की माझ्यासोबत लग्न करून तू चूक केली, तर तू बिंदास तिकडे तुझ्या आईपाशी रा- जा- जाऊ शकते आणि राहू शकते. बिंदास तुझ्या आईच्या इथे जाऊन राहा. सोडू का तुला आत्ताच्या आत्ता? आत्ताच्या आता सोडतो. मामांना तुझ्या आईला सगळं खरं खरं सांगतो की तुझ्या पूर तुमच्या पुरीला काय मी सांभाळू शकत नाहीये, तिला गाड्या घोड्या पाहिजेत ना, तर माझ्याकडे काय एवढी हिंमत नाही, मी फक्त प्रेम देऊ शकतो, पण तिला ती जमत नाही, चूक चूक झाली असं वाटतंय तर तू जा तुझ्या आईची इथं कायमची राहा, मी जातो माझ्या आईच्या इकडं.
दाखवली का तुमची अवकात दाखवली? गरिबांना पण किती माज असतो हे दाखवून दिलं तुम्ही. आ, मला असं वाटलं की नाही आम्ही अहो, मी मी तरी कुठे श्रीमंत आहे, मी पण गरीबाच्याच घराला आली, पण एवढी महाजोडीसारखी बोलत नाही बाळूजी. तुम्हाला एवढी सोन्यासारखी चांगली बायको भेटली, तुम्ही तिचा गैरफायदा घेताय का? आ, हे बघा, तुम्हाला असं वाटलं असेल की तुमची ती पहिली बायको शालिनी, तिने सगळं सहन केलं, खपून घेतलं. मी नाही खपून घेणार, कळलं का? तनया म्हणते ते मला. लक्षात ठेवा बाळूजी, सगळ्या जगाची टक्कर देऊन मी तुमच्यासोबत प्रेम केलंय, लग्न केलंय आणि तुम्ही बिंदास कुशाल सहजपणे म- म्हणून जाताय की कायमचं तुझ्या आईच्या इकडे राहा म्हणून. हा, नाही, मला असं वाटायला लागलंय म्हणजे खरंच बाळूजी, तुम्ही खरंच असं मुलींना बायांना फसवता का हो? हा, पहिल्या बायकोला पण तुम्ही असंच केलं काय मग? नाही, मला काय असं वाटतंय तुमचं लपड आहे का आता दुसरीकडे? दुसरी भेटली का तुम्हाला? मला लावताय माझ्या आईच्या इकडे कायम जा म्हणताय. कोण भेटलं? हा, का ती तुमची शालिनी परत ती बायको ती बोलायला लागली का तुम्हाला? तसंच असं बा- मला तर वाटतंय तसंच वाटतंय मला. तिलाच भेटायला जाता. हा, काय माहितीये का, सकाळनं लवकर जाता ना घराच्या ब- बाहेर सकाळनं जाता आणि स- परत संध्याकाळनं येता परत तुम्ही सहा सात वाजता तिलाच भेटायला जाता असाल हाय ना? हा.
तोंडाला कुलूप घाल, कळलं का? शालिनीचा माझा काही संबंध नाही, तुला सगळं माहित आहे ना? हा, नाही मी सकाळला कुठं जातो, रानात जातो, संध्याकाळी येतो ना. हा, काय पण काय आरोप करायला लागली? तुला नक्की माझ्यासोबत राहायचं नाही का तनया, म्हणून तू कारण बनवते का? हा,
मला माहित होतं बाळूजी, तुम्ही मला असं छळ करणार म्हणून. मला तर सांगा, मारायची काय गरज होती तुम्हाला? मारायची काय गरज होती? मी काय एवढं बोलले सांगा बरं, कसला राग यायला लागला तुम्हाला? मी कधीच नाही विसरणार बाळूजी, माझ्या पोटात बाळ होतं आणि तुम्ही मला हाणलंय, कुशाल कानाखाली लावले. मी सांगत होते फक्त मला चालणं होत नाहीये, मला चालायला माझे पाय दुखतात आहे, मी प्रेग्नेंट आहे, माझ्या पोटात पण कसं तरी होतंय, ताण पण लागली मला, आणि त्यात मध्ये तुम्ही मला काय काय बोलताय आणि मला कानाखाली मारली बाळूजी. मला सांगा तुमचं चुकलं का नाही बाळूजी?
मारायची काय गरज होती मध्ये? तुला मी किती वेळा सांगतोय तर नाही की इथं पुढं समोर गाव आलंय, आपण चालत जाऊ. तू अक्षरशः आता कुठल्या कुठे विषय नेते हा? आता मला सांग, मी तुला काय म्हणलं होतं, माझ्या आईची इथं जाऊन राहू थोडे दिवस, ठीक आहे. नको म्हणती तर नाही म्हणलं, ठीक आहे, नको, तुला नाही आवडत ना, ठीक आहे, तुला माझे आईची जिरवायची तर तू जिरव, मी नाही म्हणत नाही, ऐकतोय सगळं तुझं. हा, आता तू म्हणते चालणं होत नाही, आता मला सांग मी दोन बॅगा घेऊ, आता तुला काय खांद्यावर घेऊ का? हा, तू कसं बोलते विचार करत नाही म्हणून माझा हात उचलला. परत अजून असं म्हणते तुझं, परत म्हणते की आता तू तू तुमच्यासोबत लग्न केलं म्हणून सरी मला असं वाटतं चुकलं, माझी चूक झाली, पश्चाताप झाला. मला वाईट वाटत नाही का सांग ना, मला वाईट वाटतं ना रे बाळा. मी मी चुकून हाणलं तुला, तू मला राग आणून देते म्हणून हाणलं, म्हणून माझा हात उचलला ना. काय बोलते तू? हे बघ, हे बघ, मला माफ कर, चुकलं माझ्याकडून.
बाळूजी, मला नाही तुमच्यासोबत बोलायचं, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत. तुम्ही कुशाल कानाखाली मारले, माझी अवस्था तर बघा काय चालली ते. मला उन्हात नाही चालू वाटत, ताण लागली मला. आपल्याला मी फक्त एवढंच म्हणले की आपल्याकडे टू व्हीलर गाडी पण नाहीये, गाडीवर पटकन गेलो असतो, एवढंच बोलले मी. मला राग आला होता म्हणून मी बोलले, पण तुम्ही मला मारायची काय गरज होती? काय गरज होती सांगा ना. मग मी आता तुम्ही मला असं मारताय, बोलताय, रागवताय, ते पण मी प्रेग्नेंट असताना म्हणल्यावर बाळूजी मग मला राग नाही का येणार? मग मला असं नाही का वाटणार की मी लग्न करून चूक केली? सांगा ना बाळूजी. माझी आईच योग्य होती, माझी आईच बरोबर होती असं नाही का वागणार वाटणार मला? सांगा ना, तुम्हीच सांगा. तुम्ही आधी विचार करा बारकाईने कुठं चुकताय तुम्ही ते, मग मला बोला. मला नाही बोलायचं तुमच्यासोबत, मला नाही बोलायचं.
हे बघ हे बघ तनया, चुकलं म्हणतोय ना, चुकलं ना बाळा, माझ्याकडून चुकलं सोनुल्या. ऐक ना, अरे बाळा तू किती किती मला त्रास देते बघ बरं. हा मी हे बघ आता माझ्या आईपाशी तुला नाही राहायचं थोडे दिवस, ठीक आहे, तर मी ते पण मान्य केलं का नाही? तू म्हणली की तुझ्या बाबांना इकडं नको यायला, खोटं सांगू आपण, आपण चाललोय तिकडं म्हणून, सगळं मी तुझं ऐकतोय ना. मग सगळं तुझं ऐकून पण तू अशी बोलती म्हणल्यानंतर मग मला राग येणार का नाही सांग बरं? तुला जसं राग येतो का नाही तसं मला राग येणार का नाही? हा सांग ना बाळा. हे बघ मला मला माफ कर ना, कर ना माफ. हा हे बघ मी मी आहे ना, तू तू तिथं पुढं झाड आहे ना, त्या झाडाखाली थांब, मी आहे ना काहीतरी हे बघ पुढं गाव आहे ना तिथं जातो मी, पाण्याची बाटली आणतो आणि एक रिक्षा पण बघतो मी. हा ऐक ऐक ना बाळा, तू दोन मिनिटं ऐक. हा हे बघ असं करू नको ना येड्यासारखं, सॉरी म्हणतो मी, चुकलं म्हणतो बाळा.
मग मला कशाला मारायचं तुम्ही? किती जोरात कानाखाली मारले. हा, तुम्ही कानाखाली मारले आणि मला जर काय झालं असतं तर? आहे का इथं जवळ आपल्या आसपास दवाखाना, हॉस्पिटल आहे का सांगा बरं? पाण्याची बाटली तरी आहे का? म्हणून मी बोलले ना, तुम्ही लगेच मारता मला, ओरडता, रागवता. मला नाही आवडत हे असलं सगळं.
चुकलं म्हणतो ना राजा, चुकलं ना पिल्लू माझं, चुकलं म्हणतो मी. मी मी खरंच चुकलं, मी हात हात तुझ्यावर असं म्हणजे खरंच कानाखाली नाही मारायला पाहिजे होतं. हा ऐक हे बघ ऐक ऐक, तू डोळं पुस बरं, डोळं पुस. हा तुला माहित आहे मी तुझ्याशिवाय जगू शकत नाहीये, तू जर मला सोडून गेली, हे बघ मी अजून सांगतोय तनया, ती शालिनी गेली पण तू माझ्या आयुष्यात आल्यानंतर तुला माहित आहे मी किती खुश आहे, किती आनंदी, किती सुखी आहे ती. अशी भांडणं तंट होतच राहतात ना बाळा. हा आणि तू जर मला सोडून गेली नंतर का नाही, तू जर म्हणली की नाही मी खरं की बाळूजी तुमच्यासोबत लग्न करून लय मोठी चूक केली, पश्चाताप आहे, आणि असं म्हणून जर मला सोडून गेली तर नाही तर माझा शेवटचा दिवस असेल, मी राहणारच नाहीये बघ, ह्या दुनियेतच राहणार नाहीये. मी अजून सांगतो, एवढं प्रेम करतोय मी. आपण पण घेऊ ना गाडी, घेऊ टू व्हीलर आहे ना, हळूहळू घेऊ ना, आपल्याकडे पैसे नाहीत ना आता. हा पैसे आले की घेऊ ना मी, तुला नाही म्हणतो का सांग बरं, तुझ्यासाठी मी आहे ना जेवढं शक्य होईल तेवढं करतोय ना बाळा मी.
हं, ठीक आहे. हा, पण इथनं पुढे मला नाही मारायचं बघा. हा, बाळूजी मला माहित आहे तुम्ही माझ्याशिवाय नाही राहू शकत. मग तुम्हाला काय वाटतं, मी राहू शकते का तुमच्याशिवाय? नाही राहू शकत ना. मग का आपण भांडणं करतोय सांगा बरं? हा, ठीक आहे, चला पुढं आहे ना जवळ गाव, जाऊया चालत. बस करा भांडणं हे. आणि तुमच्या आईपासून मला पाच सहा महिने खरंच नाही राहायचं त्याच्यापाशी. तुमच्या आईला बोलते मला काय काय, मी सगळं सांगत नाहीत माहितीये का? तुम्ही जेव्हा सकाळी निघून जातात का नाही, दिवसभर आई मला सारखं किरकिर किरकिर करतात माहितीये का? हा, थोडी झोपलेली असली ना तरी पण म्हणतात की तनय उठ किती दोन चार भांडी घास, तनय उठ किती झाडू मार, हे कर ते कर. हा, मी आईंना म्हणत असते की ती थांबा आई, माझी मी करते, तुम्ही नका काय बोलू, तरी पण लय टोचून टोचून तुमची आई मला बोलते माहितीये का? म्हणून मला थोडंसं आहे ना आपलं बाळ होईपर्यंत लांब राहायचंय, आपल्या दोघालाच राहायचंय, फक्त आपण दोघंच पाहिजे तिथं असं राहायचंय.
ठीक आहे बाळा, हं? तुला जसं वाटेल तसं मी करतो, मग तर चालेल ना. हा आपण हे बघ, तुला तुला असं वाटतंय ना की जोपर्यंत डिलिव्हरी नाही होत तोपर्यंत आहे ना माझ्या आईपाशी तुला राहायचं नाहीये, लांब राहायचं आपल्या दोघाला.
मग तसं करतोय ना मी, कुठं नाही म्हणतोय. आपण आता चाललोय का नाही चाललो, रूम बघतो, काम बघतो, काहीतरी बघतोय ना आपल्याला. हा आता मला कसं वाटत होतं की कमीत कमी तू जर तुझ्या आईच्या इथं दोन चार दिवस राहिली असती तर मग इकडं कुठेतरी मी रूम बघितली असती, काम बघितलं असतं. आता तू माझ्यासोबतच आहे. हा बरं ठीक आहे, चल. एका गावामध्ये आहे एक ओळखीचा एक माझा मित्र आहे. हा त्या मित्राला विचारतो फोन करून सर. टेन्शन घेऊ नको. हाय ना तुझा न- नवरा खंबीर आहे ना? हा टेन्शन घेऊ नको. चल चल, रडू नको, डोळा पुस बरं, पुस. काय का बारकं बाळायला का हे माझं सारखं रडत राहतंय. हा चल डोळा पुसून चल.
हा हॅलो, हा बाळू.
हा हॅलो, हा बोल की आई, का ग?
अरे तसं नाही बाळू, आता तुला किती वेळ झाला फोन केला तर तू फोन नाही उचलला र. मी म्हणलं ते युवायांचा फोन आला होता मला, पोचले का नाही म्हणून सनी, तर अं, तनयाला फोन केला, तुला फोन केला, फोन काय उचला ना तुम्ही दोघं पण. मग मी म्हणलं आता ही काय इकडे आली होती, ताराबाईच्या इथं आली होती. मग ताराबाई म्हणली की आलता का नाही बाळूचा फोन, ही लाव की म्हणली. ताराबाई समोर दोनदा तीनदा फोन लावला तर उचलला नाही. मग ताराबाई म्हणलं अजून एकदा लाव, मग ते काय फोन उचलला. तू कुठं शिका आलाय? हा निघाला का नाही अजून? युवायचा फोन आला होता मला, म्हणजे त्या हिजा ना तुझ्या सासू सासऱ्याचा फोन आला होता, निघाल्यात म्हणून सनी, पोचले का नाही म्हणून. मग मी म्हणलं कुठे शिकायला विचारावं म्हणलं.
आई हे बघ, अं, तुला जरा थोडं महत्वाचं बोलायचं आहे, पण अं, आम्ही काय तिकडे येत नाहीये. हा अं, मी जरा थोडं मित्राच्या तिकडे चाललोय, म्हणजे तनाला घेऊन चाललोय. तर मी काय फोनवर काय जास्त तुला सांगत नाहीये. अं, मी काय करतो, उद्या सकाळी येतो तिकडं. हं? उद्या सकाळी येतो आणि तुला काय सांगायचं ते सांगतोय जरा. हा हाय जरा महत्वाचं सांगतोय हा. तर अं, मला काय म्हणायचं माहिती आहे का, तू उद्यापर्यंत कोणाला फोन करू नकोस. तनयाच्या आईवडिलांना फोन केला तर अं, त्यांना म्हणायचं अं, आल्यात पोचले तेवढंच म्हण आम्हाला. नाही तर एक काम कर, तू काय फोन उचलू नको त्यांचा आला तर. हा
म्हणजे अरे तनयाच्या आई वडिलांचा तर फोन आला होता की तुम्ही निघालेत म्हणून सनी, आणि किती तर अर्धा पाऊन तासाचा रोड आहे ना, तुम्हाला एवढं वेळ कसं काय लागतंय? आणि उद्या सकाळ काय, आणि मित्राच्या इकडे कशाला चाललं? आणि तनया तो तनया गरोदर हाय हे हाय ना, मित्राच्या घरी कुठे घेऊन चाललाय तिला? हा बाळू तू काय येडाबिडा झाला का काय? हे बघ तिथून जातानाच मी तुला अक्षरशः रडू रडू म्हणलं होतं, बाळू जाऊ नको जाऊ नको म्हणून सनी. हा शेवटी आलाच नाही इकडं. नाही ये की मी तसं म्हणत नाही बघ, हे बघ, पण अं, पुरीला तिकडे कुठे घेऊन चाललाय तू मित्राच्या घरी, आणि कशामुळे चाललाय, काय चा- काय झालंय काय नक्की तुला?
अं, आता आईला काय सांगावं तनया? बरं ठीक आहे थांब. अं, हे बघ आई, काय झालेलं नाहीये. अं, मित्राचा फोन आला होता जरा, ती अं, त्याचं ते हे झाले जरा ती अं, वास्तुक शांती, ती घराची वास्तुक शांती. तर ती काय म्हणलं की वहिनीला घेऊन ये म्हणलं तू बाळू, म्हणलं वहिनीला घेऊन ये, लय दिवस झाला आला नाही काय नाही, गाठ पडली नाही. तर आम्ही तिकडं मुक्कामी आता आज आहे ना, मी मित्राच्या तिकडंच मुक्काम करणार आहे. हा अं, कार्यक्रम आहे वास्तुक शांती, त्याची बायको ही सगळे हाय आहेत तिथं. तर उद्या सकाळी येतोय मग. हा अं, ठीक आहे ठीक आहे, ठेव जरा. हाय जरा थोडं रोडलाच आहे जरा इथं म्हणजे. हा बोलतो तुला नंतर, उद्या सकाळी येतोय, उद्या सकाळी. ठेव ठेव.
अरे पण मला काय म्हणायचंय, हॅलो हॅलो हॅलो, ऐक की बाळू. बघितलं का ताराबाई, आता ती कोणा ती काय म्हणली, ते इवाई आणि इनबाई म्हणली निघाल्यात म्हणली तिथून. हा बसल्या फोन करा असं म्हणली. आता बाळू काय म्हणतोय, कोणाला फोन फोन करू नको आणि मित्राच्या इकडे निघालोय अचानक. आता आईला सांगायचं काम हाय का नाही? हा तो कसं वागते ते, आणि तू म्हणते की असं आता तनयाने तर फोन करून सांगू नाही सासूबाईला की सासू टेन्शन मध्ये असेल हे, आणि तू म्हणते की तनयाला चांगलं बोल म्हणून, बघ कशी आहे.
अगं बाळूची आहे, मग जाऊ दे की. हा, आता बाळू काय म्हणला? आता तो स्पीकर ऑन केला होता. बाळू काय म्हणलाय की अं, उद्याच्याला येतो म्हणलाय ते. मग आता मित्राचा फोन आला असेल त्याला, ये म्हणला असेल जोडीने, वास्तुक शांती हाय म्हणल्यावर. मग जाऊ दे की, एका दिवसात तुला काय व्हायला लागले? हा, येतो म्हणलाय का नाही ती? सगळं डोक्यातला राग घालून अं, काढून सण येतो म्हणलाय ना ती. अन कशाला उगाच तू टेन्शन घेते काय माहित. बाळूच्या आहे का नाही, तू का नाही का जास्तच करते बघ. आता बघू आता त्याच्या बोलण्यात तर मला वेगळंच वाटलं बाया. काय माहित आता काय बाया ताराबाई. मग आता हे कुणाला सांगायचं आणि कुणाला हे करायचं, म्हणून मी तुझ्या इथे येते येऊन बसते. घरात तर उभं वारा सुटलंय बाया. माझं पोरगं माझ्याशिवाय कुठं राहिलं नाही, काय नाही. आणि हो आता गेलंय, आता ते तनयाची सवय लागली होती मला. आम्ही आता येऊन जाऊन किती दोघं तिघं माणसं, आणि आता मी एकटीच करते, दोन भाकरी खाते, नको येते इकडं. काय आता हो जनावरांचं काय जास्त काय काम नाही, थोडं झाडून लुटून केलं की झालं, तुझ्या इथे येऊन बसते. टेन्शन येतं का घरात? घरात उभं वारं सुटतंय, काय करायचं? आणि ऐकलं का तू बाळू काय म्हणला? महत्वाचं बोलायचंय म्हणला. आता ह्याला काय महत्वाचं बोलायचंय कुणा असतो. अगं बाळूच्या आहे, नको तू टेन्शन घेऊ लय, काळजी नको करू. बाळू चांगला आहे. हा, बाळूला सुद्धा माहित आहे, बाळूला सुद्धा आईची किती माया हाय, किती जीव लावतो तुझ्यावर माहित आहे की. हा, आता ह्यो ते शालाने त्याच्या आयुष्यात आली, तिचा त्याचं आयुष्याचं नुकसान केलं. करता करता ह्यो मी तनया कशी ते तुम्हाला पोरगी दाखवली, संसार बसवला, बाळूला चांगलं सुखात ठेवती, प्रेमाने राहते, प्रेम करते एवढी. हा, मग थोडंसं बायकोचं ऐकलं तर तुला तर काय होतंय? तू म्हणते की तनयाचं तनया तनयाचं बाळू लय ऐकतो, लय ऐकतो. थोडंफार ऐकत असते ते अगं पोरं. हा.